नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, सर्वसामान्य प्रौढ व्यक्तींच्या हृदयाचे ठोक्याचे दर मिनिटाला किती पडतात? पर्याय आहेत बहात्तर, ब्याऐंशी, ऐंशी, सत्तर. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बहात्तर. केंद्र सरकारच्या उत्पादनातील राज्य सरकारचा वाटा डॉट डॉट यांच्या शिफारशीनुसार निश्चित केला जातो. पर्याय आहेत नीती आयोग, राष्ट्रीय विकास परिषद, वित्त आयोग, सार्वजनिक लेखा समिती. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वित्त आयोग. तिसरा प्रश्न, जागतिक पोलिओ दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय आहेत पंचवीस ऑक्टोबर, वीस ऑक्टोबर, चोवीस ऑक्टोबर, बारा ऑक्टोबर. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चोवीस ऑक्टोबर. चौथा प्रश्न, एक दिवसीय द्विशतक करणारा सर्वात तरुण खेळाडू कोण ठरला? पर्याय आहेत रोहित शर्मा, शुभमन गिल, ईशान किशन, सचिन तेंडुलकर. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे शुभमन गिल. पाचवा प्रश्न, शेती क्षेत्रातील अखंड चोवीस तास वीज पुरवठा करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पर्याय आहेत महाराष्ट्र, तेलंगणा, हरियाणा, केरळ. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तेलंगणा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी कर्नाटक आणि तमिळनाडू या दोन राज्यात वाहते? पर्याय आहेत कावेरी, गोदावरी, कृष्णा, यापैकी कोणतेही नाही. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता.
आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कावेरी. पुढचा प्रश्न, पंच्याहत्तराव्या महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीसचे विजेते कोण बनले आहेत? पर्याय पृथ्वीराज पाटील, बाला रफिक शेख, हर्षद सदगीर, शिवराज राक्षे. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शिवराज राक्षे. ई लर्निंग म्हणजे काय? संगणकासंबंधी अध्ययन, संगणकाच्या माध्यमातून अध्ययन, संगणक व इंटरनेटच्या माध्यमातून अध्ययन, शिक्षणात संगणकाचा वापर. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे संगणक व इंटरनेटच्या माध्यमातून अध्ययन. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार तेवीसमध्ये भारताचे किती स्थान होते? पर्याय आहेत दुसरे, पहिले, च तिसरे, चौथे. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चौथे. दहावा प्रश्न, जिल्हा परिषदेचे कामकाज एकूण डॉट डॉट समित्यांमार्फत चालते. पर्याय आहेत आठ, बारा, दहा, नऊ. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आठ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, कारण आपल्या चॅनलवरती असेच इंटरेस्टिंग व जनरल नॉलेजचे व्हिडिओ येत असतात. मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जनरल नॉलेज शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना नक्कीच शेअर करा. धन्यवाद. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.